भारताच्या शेजारी असलेल्या नेपाळमध्ये शुक्रवारी एक भीषण दुर्घटना घडली. नेपाळची राजधानी काठमांडू आणि पोखरा दरम्यान असलेल्या मत्स्यांगदी नदीत भाविकांनी भरलेली एक बस कोसळली. या बसमध्ये महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातले 41 रहिवासी प्रवास करत होते. दुर्दैवानं या 41 जणांपैकी 25 जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. शनिवारी संध्याकाळी या दुर्घटनेतील 25 जणांचे मृतदेह वायुदलाच्या विमानानं जळगावात आणण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या घटनेबाबत शोक व्यक्त करून मृतांच्या आणि जखमींच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. पण एकाच गावातील इतके लोक गमवावे लागल्यामुळं जळगावात शोककळा पसरली आहे. आम्ही आमचे जुने फॅमिली फोटो बघितले, त्या फोटोतले कितीतरी लोक आज आम्हाला सोडून निघून गेलेत, अशी प्रतिक्रिया या कुटुंबातल्या सदस्यांनी दिली आहे. नेपाळमध्ये जळगावातल्या भाविकांसोबत नेमकं काय घडलं, नेपाळ बस दुर्घटना नेमकी कशी झाली, जखमींना यातून कसं वाचवण्यात आलं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ तालुक्यातील वरणगाव, सुसरी, तळवेल, आचेगाव, पिंपळगाव खुर्द आणि गोळेगाव या गावातल्या 80 ते 90 भाविकांनी देवदर्शनाला जाण्यासाठी टूर प्लॅन केली. उत्तर प्रदेशातील अयोध्या, प्रयागराज आणि नंतर नेपाळमधल्या तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी 16 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट दरम्यान त्यांची यात्रा होणार होती. या यात्रेसाठी त्यांनी 4 महिन्यांपूर्वी गोरखपूरच्या केसरवानी टूर्स अँड ट्रॅव्हल एजन्सीजच्या 3 बस बुक केल्या होत्या. शुक्रवारी 16 ऑगस्टला हे सगळेजण भुसावळहून निघाले. आधी अयोध्येला जाऊन त्यांनी राम मंदिरात दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी प्रयागराजला पवित्र संगमस्थळी भेट दिली. प्रयागराजहून त्यांना केसरवानी ट्रॅव्हल कंपन्यांच्या 2 मोठ्या बस आणि एका टेम्पो ट्रॅव्हलरनं भाविकांना पिकअप केलं. त्यानंतर या 80 भाविकांचा देवदर्शनाचा पुढचा प्रवास याच बसेसच्या माध्यमातून सुरू झाला. प्रयागराजहून चित्रकूट, चित्रकूटहून पुन्हा अयोध्या, तिथून गोरखपूरला गेल्यानंतर उत्तर प्रदेशला लागून असलेल्या नेपाळमध्ये जाण्यासाठी त्यांचा प्रवास सुरू झाला. उत्तर प्रदेश आणि नेपाळ बॉर्डरवर असलेल्या सुनौलीहून ते नेपाळमध्ये दाखल झाले. तिथून लुंबनी असा प्रवास करत या भाविकांच्या बस मध्य नेपाळच्या पोखरामध्ये पोहोचल्या. बुधवार आणि गुरुवार असा 2 दिवस त्यांनी पोखरामध्ये मुक्काम केला. त्यावेळी नेपाळमध्ये जोरदार पाऊस सुरू होता. शुक्रवार 23 ऑगस्टला पोखरापासून 200 किलोमीटर लांब असलेल्या काठमांडूला जाण्यासाठी हे सगळे भाविक सकाळी बसनं निघाले. सकाळी निघताना या भाविकांनी जळगावातल्या आपल्या नातेवाईकांशी संपर्क करून आपली तीर्थयात्रा छान सुरू असल्याचं सांगितलं होतं. सकाळी 9:30-10 वाजता भाविकांच्या बस नेपाळच्या डोंगराळ भागातून काठमांडूकडे जायला निघाल्या. प्रवासातही भाविक आपल्या नातेवाईकांशी व्हिडिओ कॉलवर बोलत होते. पाऊस असल्यामुळं रस्ते निसरडे झाले होते आणि डोंगराळ भाग असल्यामुळं धुकंही दाट होतं. सकाळी 11:30च्या सुमारास नेपाळच्या तनहुन जिल्ह्यातल्या आनबू कैरनी भागातील मत्स्यंगदी नदी शेजारून ह्या तिन्ही बस जात होत्या. आता तनहुन जिल्हा हा लँडस्लाईड प्रोन एरिया म्हणून ओळखला जातो. इथं अनेकदा लँडस्लाईड घडल्याच्या घटना घडल्यात.
एका बाजूला उंच डोंगर, दुसऱ्या बाजूला नदी आणि मधून जाणारा एक अरुंद रस्ता अशी इथली परिस्थिती आहे. याच रस्त्यावरून या 3 बसपैकी UP 53 FT 7623 या बसमधून 41 भाविक आणि ड्रायव्हर क्लीनरसह एकूण 43 जण प्रवास करत होते. धुकं असल्यामुळे या रस्त्यावरच्या एका शार्प टर्नवर या बसच्या ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि ही बस 150 मीटर खोल मत्स्यंगदी नदीत कोसळली. ही दुर्घटना घडल्यानंतर या बसमध्ये प्रवासी मदतीसाठी आरडाओरडा करत होते. त्यांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. काही लोक बसच्या खिडक्यांमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. ही दुर्घटना घडल्याचं कळल्यानंतर लगेचच इतर बसमधले त्यांचे सहप्रवासी त्यांच्या मदतीसाठी धावले, पण पाऊस आणि नदीचा जोरदार प्रवाह यामुळं त्यांना मदत करणं शक्य नव्हतं. या सगळ्यांनी या दुर्घटनेची माहिती स्थानिक प्रशासन आणि पोलिसांना दिली. या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर नेपाळ पोलीस, नेपाळ सशस्त्र दल आणि नेपाळच्या लष्कराच्या सर्च आणि रेस्क्यू टीमकडून अपघातग्रस्तांना वाचवण्यासाठी बचाव कार्य सुरू झालं. नेपाळच्या भारतीय दूतावासातले अधिकारीही तिथे पोहोचले. तनहुनचे जिल्हाधिकारी जनार्दन गौतम सुद्धा या घटनास्थळी दाखल झाले. उंच डोंगराळ भाग, नदीच्या पाण्याचा प्रवाह आणि सातत्यानं वरून कोसळणारा पाऊस यामुळं बचाव कार्य करण्यातही बचाव पथकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या दुर्घटनेची माहिती मिळताच उत्तर प्रदेश सरकारनंही महाराजगंज आणि गोरखपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना घटनास्थळी दाखल होण्याचे आदेश दिले. मोठमोठे रोप लावून बचाव पथकांचं बचाव कार्य सुरू होतं. सुरुवातीला काही जणांना जिवंत बाहेर काढण्यात बचाव पथकांना यश आलं. ते गंभीररित्या जखमी झाल्यामुळं त्यांना तातडीनं काठमांडूतील त्रिभुवन विद्यापीठ शिक्षण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. राज्य सरकारलाही या दुर्घटनेची माहिती मिळाल्यानंतर सरकारकडूनही तातडीनं पावलं उचलण्यात आली. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे नेपाळमध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी दुर्घटनेची माहिती घेतली. नेपाळचे गृहमंत्री रमेश लेखक यांच्यासोबत त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेटही घेतली. काही तास बचाव कार्य सुरू राहिलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या दुर्घटनेत बसमधल्या 43 भाविकांपैकी तब्बल 27 जणांचा मृत्यू झाला. यामध्ये उत्तर प्रदेशमधल्या बसच्या ड्रायव्हर आणि क्लीनरसह जळगावातील 25 जणांना आपले प्राण गमवावे लागले. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या दुर्घटनेत उपचार घेताना 11 जणांचा मृत्यू झाला, तर 16 जण जागीच दगावले. इतर 16 जणांना वाचवण्यात बचाव पथकांना यश आलं. या दुर्दैवी अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही ट्विट करून शोक व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली वाहिली. या अपघातात मृत पावलेल्या जळगावातील 25 जणांचे मृतदेह आणण्यासाठी राज्य सरकारकडून तातडीनं पावलं उचलण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी माध्यमांशी संवाद साधताना आपलं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी या संदर्भात बोलणं झालंय. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून मृतदेह आणण्याची प्रक्रिया सुरू करण्यासाठी एका नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाईल आणि विशेष विमानानं मृतदेह आणले जातील असं आश्वासन मिळाल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी सांगितलं.
तसंच राज्य सरकारनं तात्काळ नेपाळ दूतावासाशी संपर्क साधलाय. जळगावचे जिल्हाधिकारी नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातील महाराजगंज जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्यानं संपर्कात आहेत. जखमींना तातडीनं वैद्यकीय सुविधा देणं यासाठी आपले अधिकारी सातत्यानं संपर्कात आहेत. नेपाळ सरकारशी समन्वय साधून मृतदेह महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यानंतर राज्य सरकार, उत्तर प्रदेश सरकार आणि नेपाळ सरकारच्या प्रयत्नांनी हे मृतदेह परत आणण्यासाठी वेगानं हालचाली करण्यात आल्या. शनिवारी दिवसभर त्यासाठी हालचाली सुरू होत्या. काठमांडूहून मृतदेह भारतात आणण्यासाठी संरक्षण दलाचं विमान काठमांडू एअरपोर्टवर उतरवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वतः संपर्क केल्याचं सांगितलं गेलं. भरतपूर इथं मृतदेहांचं पोस्टमॉर्टम झाल्यानंतर त्यांना जळगावात परत आणण्यासाठी भारतीय वायुसेनेकडून विशेष विमानाची व्यवस्था करण्यात आली. पण प्रोटोकॉलनुसार संरक्षण खात्याचं विमान जळगावात उतरवणं शक्य नव्हतं. पण संरक्षण मंत्रालय आणि गृह मंत्रालयाकडून त्यासाठी तातडीनं परवानगी देण्यात आली. त्यानुसार भारतीय वायुसेनेच्या C-130J Hercules या विशेष विमानानं जळगावातील 25 जणांचे मृतदेह जळगाव विमानतळावर शनिवारी संध्याकाळी 7:15 वाजता आणण्यात आले. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांचा आक्रोश सुन्न करणारा होता. दरम्यान या दुर्घटनेतील ड्रायव्हर आणि क्लीनरचे मृतदेह गोरखपूरला पाठवण्यात आले असून वाचलेल्या इतर 51 भाविकांना गोरखपूर इथे आणण्यात आलंय. त्यांना रेल्वेनं महाराष्ट्रात परत आणण्यात येणार आहे. तर इतर 16 जखमींवर काठमांडूच्या त्रिभुवन विद्यापीठ शिक्षण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपयांची तर जखमींना 50,000 रुपयांची आर्थिक मदत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारकडूनही 5 लाख रुपयांची मदत मृतांच्या नातेवाईकांना देण्यात आली आहे. पण या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील अनेकांना आपले प्राण गमवावे लागलेत. आम्ही आमचे आधारस्तंभ हरवल्याचं दुःख सांगताना त्यांच्या नातेवाईकांच्या डोळ्यात आपला जवळचा माणूस गमावल्याबद्दलचे अश्रू न बघवणार आहेत.